नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील बावीसव्या पुष्पात आज आपण कायदा, समाजसेवा व अर्थशास्त्र या क्षेत्रातील भारतरत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक क्रांतीचे शिल्पकार आणि न राष्ट्रनिर्माते यांच्या अथांग जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी भारताला केवळ संविधान दिले नाही, तर सामाजिक समतेची मशाल पेटवून लाखो शोषित, पीडित आणि उपेक्षित लोकांना नवजीवन दिले. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, शिक्षण आणि परिवर्तनाचा मंत्र. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे बाबासाहेबांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. त्या काळी अस्पृश्यता, अन्याय आणि विषमता यांचा जळजळीत छाया समाजावर होती. लहानपणीच त्यांनी जातीभेदाचा प्रखर अनुभव घेतला. पाणी प्यायला मिळत नाही, शाळेत वेगळं बसावं लागतं, अपमानाच्या छायेत शिक्षण घ्यावं लागतं. पण बाबासाहेब खचले नाहीत. त्यांनी शिक्षणाचा दिवा पेटवला आणि अज्ञानाच्या जोरावर संपूर्ण समाजाच्या उद्धाराचा संकल्प केला. बाबासाहेबांनी अपार मेहनतीने मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेतले आणि त्यानंतर कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे उच्च शिक्षण घेत पूर्ण केले. त्या काळात हे स्वप्न पाहणेच कठीण होते, पण बाबासाहेबांनी ते सत्यात उतरवले. त्यांनी केवळ पदवी घेतली नाही, तर अर्थशास्त्र, कायदा आणि समाजशास्त्रात प्रचंड विद्वत्ता मिळवली. विद्येच्या बळावर बाबासाहेब भारतात परतले, पण समाजातील विषमता पाहून ते अस्वस्थ झाले. शिक्षण हे फक्त स्वतःसाठी नसून ते संपूर्ण समाजासाठी असते, या विचाराने त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. त्यांनी महाडच्या चवदार तळे सत्याग्रह आणि नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह यासारख्या चळवळींमधून सामाजिक समतेसाठी प्रखर लढा दिला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. त्यांनी संपूर्ण देशाला एकत्र ठेवणारे, प्रत्येकाला समान हक्क आणि सन्मान देणारे भारतीय संविधान तयार केले. हे संविधान केवळ का कागदाचा दस्तावेज नव्हे, तर न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुतेचा मूलमंत्र देणारे आहे. तसेच त्यांनी हिंदू कोड बिल सादर करून स्त्रियांच्या हक्कांसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. दलित, मागासवर्गीय आणि वंचितांसाठी त्यांनी अनेक योजना आणल्या आणि त्या सामाजिक न्यायाला सर्वोच्च स्थान दिले. बाबासाहेबांनी जीवनाच्या शेवटी बुद्ध धम्माचा स्वीकार केला आणि लाखो अनुयायांसह बौद्ध धर्मात प्रवेश केला. हा केवळ धर्मांतराचा नव्हे, तर शोषणाविरुद्धच्या विरोधातील क्रांतीचा संदेश होता. त्यांनी मानवतेला समतेचा, शांततेचा आणि प्रगतीचा मार्ग दाखवला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी जगाचा निरोप घेतला, पण त्यांच्या विचारांची ज्योत आजवरही तेवत आहे.
एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ नाव नाही, तर एका चळवळीचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्याने आणि विचारांनी संपूर्ण जगाला दिशा दिली आहे. तेच खरे भारताचे शिल्पकार होते, आहेत आणि राहतील. अशा भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.